नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून MSF ट्रेनिंगसाठी जाणाऱ्या उमेदवारांसाठी हा व्हिडिओ सेपरेट बनवलेला आहे. तर MSF ट्रेनिंगसाठी लागणारे डॉक्युमेंट्स व साहित्य, ट्रेनिंगमध्ये स्वतःवर होणारा खर्च, त्यासोबतच सिक्युरिटी डिपॉझिट व लागणारे डॉक्युमेंट्स तुम्हाला सोबत काय काय घेऊन जायचं आहे याविषयीची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर व सोप्या भाषेमध्ये सांगितलेली आहे मित्रांनो. तर ज्यांची ट्रेनिंग अजून बाकी आहे त्यांनी हा व्हिडिओ नक्की बघा, जेणेकरून ट्रेनिंग विषयीची संपूर्ण माहिती तुम्हाला या एकाच व्हिडिओच्या माध्यमातून सरळ व सोप्या भाषेमध्ये बघायला मिळेल. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. अशाच प्रकारे तुम्हाला MSF बद्दल संपूर्ण अपडेट लवकरात लवकर बघायला भेटतील. तर मित्रांनो, MSF training ही 45 दिवसाची असते. यामध्ये या ट्रेनिंगला जाते वेळेस तुम्हाला जो काही लागणारे डॉक्युमेंट्स असणार आहे तो म्हणजे पोलीस वेरिफिकेशन व वैद्यकीय प्रमाणपत्र, त्यासोबतच पॅन कार्ड, आधार कार्ड यांच्या मूळ प्रतीसह 2 झेरॉक्स तुम्हाला सोबत ठेवायचे आहेत. त्यासोबतच पासपोर्ट साईज 4 फोटो सोबत ठेवायचे. तर अशा प्रकारे हे तुम्हाला डॉक्युमेंट्स लागतात. तर पोलीस वेरिफिकेशन व वैद्यकीय प्रमाणपत्र हे कशा पद्धतीने काढायचा याविषयी आपण वेगळे व्हिडिओ बनवलेले आहे, ते तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक भेटेल. तुम्हाला स्क्रीनवरही दिसत असेल व्हिडिओ, हा व्हिडिओ तुम्हाला पाहून घ्यायचा आहे. व्हिडिओ तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये त्यांची लिंक दिलेली आहे, ते तिथे तुम्ही पाहू शकता. तर त्यासाठी संपूर्ण माहिती आपण व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे, तरी पण इथं पाहू शकता पोलीस व्हेरिफिकेशनसाठी लागणारे डॉक्युमेंट्स काय काय असणार आहेत. तर शाळा सोडल्याचा दाखला, आधार कार्ड किंवा मतदान कार्ड, पासपोर्ट साईज 2 फोटो, सही आणि कंपनी लेटर्स लागतो, तो ऑफिशियल वेबसाईटवर तुम्हाला भेटून जाईल. तर ते पोलीस व्हेरिफिकेशन हे कोणत्याही जवळील नेट कॅफेमध्ये तुम्ही काढू शकता मित्रांनो, त्यावर तुम्हाला डेडिकेटेड व्हिडिओ तुम्हाला सेपरेट भेटला जाईल. जो वैद्यकीय प्रमाणपत्र असेल ते तुम्हाला कोणत्याही शासकीय जिल्हा किंवा उपजिल्हा रुग्णालयातीलच आणायचं आहे. कोणत्याही प्रायव्हेट हॉस्पिटलमधील वैद्यकीय प्रमाणपत्र हे तिथं ग्राह्य धरलं जाणार नाही. या व्यतिरिक्त संपूर्ण माहिती आपण त्या व्हिडिओमध्ये सविस्तर सांगितलेली आहे. जो काही वैद्यकीय प्रमाणपत्र असेल तो फक्त 6 महिनेच चालतो, त्यानंतर तुम्हाला सेपरेट काढायचा आहे. त्यानंतर पाहू शकता ट्रेनिंगसाठी लागणारे जो काही साहित्य असेल, जो काही सर्व साहित्य असेल तुम्ही घरून घेऊन जाऊ शकता किंवा संबंधित ट्रेनिंग सेंटरला ते सर्व साहित्य उपलब्ध असतात. आणि 45 दिवसांसाठी लागणारे दैनंदिन वापराचे साहित्य पण तेथे तुम्हाला उपलब्ध असतात, ते स्वतः खर्चानेच घ्यायचे आहे. तिथे तुम्हाला स्वतः खर्चानेच जो काही ट्रेनिंग टायमिंग असेल, जो काही खर्च असेल ते तुम्हाला स्वतःच भरावा लागणार आहे, त्यासाठी तुम्हाला कोणतेही पैसे दिले जाणार नाही. त्या व्यतिरिक्त जो काही आवश्यक लागणारा खर्च आहे सिक्युरिटी डिपॉझिट, हे 15,000 रुपये सिक्युरिटी डिपॉझिट तुम्हाला सोबतच घेऊन जायचं आहे. 5,000 रिफंडेबल असतील, 10,000 अनरिफंडेबल असतील. जो काही 5,000 रिफंडेबल असतील ते तुम्हाला एक कंत्राट पूर्ण झाल्यानंतर भेटू शकतो. सिक्युरिटी डिपॉझिट असणार आहे ते भरणं अनिवार्य असणार आहे मित्रांनो, तिथे तुम्ही ऑनलाईन किंवा ऑफलाईनही भरू शकता.
त्यासोबतच कसम परेडच्या वेळेस युनिफॉर्म व DMSसाठी स्वतः खर्चानेच पैसे तुम्हाला तिथं खर्च करायचे आहेत. त्यासाठी लागणारा खर्च
2200 ते 2500 रुपये लागू शकतात. तेथील निश्चित केलेल्या रकमेनुसार तिथे तुम्हाला पैसे द्यायचे आहेत. त्याचबरोबर इतर साहित्य व लाटीसाठी लागणारा खर्च हे 500 ते 600 रुपये इतका आहे. याचबरोबर ट्रेनिंगसाठी जो काही 45 दिवसाचा कालावधी असणार आहे ट्रेनिंगचा, त्यामधील एकंदरीत खर्च हे 20 ते 22 हजार लागू शकतात. त्यामध्ये मित्रांनो तुमच्या खर्चानुसार त्यामध्ये वाढ पण होऊ शकतो, त्यापेक्षा कमीही होऊ शकतात. तर अशा प्रकारे ही ट्रेनिंग
PT किटसाठी लागणारा खर्च व युनिफॉर्मसाठी लागणारा खर्च हे तुम्हाला स्वतःच खर्च करायचा आहे. ते तुम्हाला महामंडळामार्फत निश्चित केल्याप्रमाणे PT किटचे तुम्हाला 1450 रुपये व युनिफॉर्मचे
2490 रुपये.
अशाप्रमाणे तुम्हाला नियुक्ती झाल्यानंतर 5 ते 6 महिन्याच्या नंतर ते तुमच्या वेतन खात्यामध्ये पैसे जमा होत असतात. अशा प्रकारे ट्रेनिंगला जातेवेळेस सर्व तयारीतच तुम्हाला जायचं आहे मित्रांनो. या व्यतिरिक्त ट्रेनिंगविषयीची अजून काही शंका असतील तर तुम्ही मला इंस्टाग्रामवरती DM करू शकता किंवा कॉल पण करू शकता. तुमच्या प्रश्नांची आपण उत्तरे तिथे नक्की देण्याचा प्रयत्न करू. तर इंस्टाग्रामची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आहे. अधिक माहितीसाठी तुम्ही आपला व्हॉट्सअप चॅनलही जॉईन करू शकता. त्यासोबतच आपल्या टेलिग्राम चॅनलही जॉईन करायचं आहे. तेथे तुम्हाला संपूर्ण अपडेट लवकरात लवकर दिले जात असतात.
तर माहिती कशी वाटली ते कमेंट्स करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये पुढच्या अपडेटसह. जय हिंद, जय महाराष्ट्र.